शिफ्टिंग करत असताना कितीही गोष्टी लक्षात ठेवल्या तर काही ना काही विसरलेलं हे असतंच. गावाहून पुण्याला शिफ्ट होताना आमच्याकडून देवारा आणला, पण देव आणायचे विसरले होते. त्याच्यामुळे आता गणपतीसाठी म्हणून गावाला गेले होते. त्यावेळेला येताना पहिल्यांदा देव घेऊन आले आणि आता देवाची जागा इथं भांड्याच्या रॅकच्या जागी करायची होती, म्हणून ते पहिल्यांदा शिफ्ट करून घेतलं आणि सगळं सामान व्यवस्थित परत असं लावून घेतलं आणि त्याच्यानंतर देवाची मस्त अशी पूजा करून घेतली. आजच्या पूजेसाठी माझ्या देवांना घरातलेच माझ्या झाडाची फुलं होती, त्याच्यामुळे देवारा खूपच जास्त खुलून दिसत होता आणि मला खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये मी शरूसाठी एक पार्सल ऑर्डर केलं होतं, ते रिसीव्ह झालं होतं. तर ते काढण्यासाठी म्हणून मुलांची खूप धडपड होती आणि जसं काढलं त्यानंतर दोघांची मी खेळू का तू खेळू असं मिळून त्याची भांडणं चालू झाली आणि त्या दोघांना सावरता सावरता आम्हा दोघींनाच नाकीनऊ आलं. म्हणून शेवटी ती सायकल ती फोल्ड करून ठेवून टाकली. आताच्या काळामध्ये लहान मुलांना शांत एका ठिकाणी बसवून ठेवायचं असेल तर अशा काही खेळण्यांची गरज भासते. मग मीही ऑर्डर केले होतं. चला तर मग बाय.